भीमा नदीच्या पूर्वेचा खारसोली पोहरगावनंतर आता आपण पोहरगावपासून फुलचिंचोळी पुढे सिकंदर टाकळीपर्यंतचा पंढरपूर तालुक्याचा परिसर पाहूयात. हे दत्त मंदिर, दत्तनगरमधलं मारुती मंदिरपासून दत्त मंदिराच्या दक्षिणेपासून खरसोली विटा रोड आहे. ह्या चौफुलीच्या आग्नेयकडे विट्याकडे जाताना ह्या झाडीच्या कोपऱ्यातून शेडच्या बाजूने पुढे एकदा पाहून घ्या. पोहरगाव पुढे खारचोलीकडून इकडे विट्याकडे येणारी ही चौफुली, त्या दक्षिणेपासून फुलचिंचोळीकडे जाणारी मार्गिका. शेततळं पुढं शेततळ्याच्या उत्तरेला एकाड एक वस्ती, त्यातील वड्यालगतच्या दोन विहिरी, समोरच्या बाजूंना डझनभर विहिरी, त्याच्यावरून अंदाज येईलच. परत शेततळे, परत वस्तीच्या आणि इथं दिसतंय समोर त्या बागेच्या उत्तरेला घराला चिटकून पुढं परत दाट वस्ती, लांब शेड, कोणा ओळखू येतील असा अंदाज पकडूयात. इथं टॅग्स दिलेले आहेत, हे तुम्हाला तिथंही गुगलमध्ये दिसतील. फुलचिंचोळी वरतून येणारा हा रस्ता.
पुळूजकडे जाणारा. या कॅनलपर्यंत. सरस्वती विद्यालय, सिकंदर टाकळी आणि हा कारखाना याच्या दक्षिणेपासून आपण परत उलट जाऊयात नदीपर्यंत.